नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचा सर्वांचा आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा, मी आज गुरुवारचा दिवस किती महत्त्वाचा आहे ते सांगणार आहे. गुरुवारी काय चमत्कारी उपाय करून तुम्ही तुमच्या जीवनात बदल आणू शकता. गुरुवार हा दिवस गुरुदोष शांत आणि गुरुला प्रसन्न करण्याचा दिवस मानला गेला आहे. गुरुवारी प्रभू विष्णूचे पूजा करण्याची अधिक महत्त्व आहे. या दिवशी विधिवत पूजा केल्याने गुरुग्रह शांत राहतो. या दिवशी शक्यतो पिवळे कपडे घालावे. गुरुवारी केळीच्या झाडाचे दर्शन व त्या झाडाला एक तांब्यामध्ये एक चमचा साखर घालून ते पाणी त्या झाडाला घालावे. तुमचा गुरु चांगला होतो व अखंड लक्ष्मी प्राप्त होते. गुरुवारच्या दिवशी कोणालाही पैसे देऊ नये व कोणाकडून पैसे घेऊ नये. गुरुवारी या दिवशी एक चमचा का होईना मध खाल्लं पाहिजे, त्याने तुमची गुरु चांगला होतो व मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी ही कामे शक्यतो करू नये. गुरुवारच्या दिवशी पुरुषांनी दाढी करू नये. गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस धुवू नये व कपडेही धुवू नये. गुरुवारच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन केलं पाहिजे. गुरुवारच्या दिवशी चण्याची डाळ भिजत घालून व दुसऱ्या दिवशी त्या डाळीला दोन शिट्ट्या मारून ती डाळ तुम्ही गाईला खाऊ घालायची आहे, त्याने तुमचा गुरु मजबूत होतो. गुरुवारी उपवास करण्याचे अनेक फायदे आहे. तर शक्य असेल तर गुरुवारी उपवास करावे. शक्यतो गुरुवारी केळी खाणे टाळावे. कोणतेही चांगले काम करण्यासाठी गुरुवारचा दिवस हा शुभ मानला जातो. तर या दिवशी तुम्ही शुभ कार्य करू शकता. तर हे होते गुरुवारच्या दिवसाचे महत्त्व व छोटेसे उपाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.